आजचा व्हिडिओ ladki bahin या योजनेसाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला ladki bahin या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, जसं की बघा, तुम्हाला माहिती आहे की आता सध्या राजकीय वातावरण खूप प्रचंड वेगाने घडामोडी होत आहेत, ते पण मी सांगणार आहे. सोबत तुमचे काही प्रश्न पण घेणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला या छोटूशा व्हिडिओमध्ये एक 4-5 मिनिटामध्ये मी सांगणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे की आता सध्या एक प्रचंड राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि हे आपल्या ladki bahin या योजनेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे की जोपर्यंत सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत आपल्या ladki bahin या योजनेसाठी निधी जो आहे, निधी तर त्याला मंजुरी मिळणार नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत झालेलं आहे. क्लिअर? आणि जर निधीच जर आपला मंजूर झाला नाही तर आपल्याला लक्षात ठेवा, ladki bahin या योजनेचा जे सहावा हप्ता आहे, सहावा हप्ता तर हा मिळण्यावर मग प्रश्नचिन्ह लागतील. त्यामुळे निधी पहिला मंजूर होणं आणि त्यासाठी सरकार स्थापन होणं, सरकार स्थापन झाल्यानंतर निधीला मंजुरी आणि त्यानंतर मग सहाव्या हप्त्याचं वितरण, अशी प्रक्रिया, अशी ही सायकल असणार आहे. त्यासाठी दिल्लीमध्ये एक बैठक झाली अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामध्ये राज्याचे आपले काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर देवेंद्र फडणवीस, त्यानंतर अजितदादा पवार आणि इतर मान्यवर नेते पण उपस्थित होते. आणि यामध्ये खाते वाटप, मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत वगैरे वगैरे बऱ्याचशा चर्चा झाल्या. आणि आपल्यासाठी महत्त्वाच्या या चर्चा आहेत की जितक्या लवकर सरकार स्थापन होईल तेवढा आपल्याला काय होणार आहे तर त्याचा फायदा होणार आहे. कारण की आपलं वितरण जे आहे, तर ते थोडं लवकर होईल, लक्षात ठेवायचं आहे. वितरण काय होईल तर लवकर होईल हे आपण समजून घ्यायचं आहे. क्लिअर? आणि जितकं लवकर वितरण झालं तेवढा आपल्याला फायदा होणार आहे. क्लिअर? आता ladki bahin या योजनेच्या संदर्भात ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे की नवीन सरकार जे आहे त्याचा शपथविधी होणं गरजेचं आहे आणि यासाठी पण काही तारखा पुढे येत आहेत. काहींच्या मते जे आहे डिसेंबर, आता नोव्हेंबर तर जवळपास आज 30 तारीख आहे, संपलंच जवळपास, बरोबर. तर काहींचं म्हणणं आहे 2 डिसेंबर, तर काहींचं म्हणणं आहे 5 डिसेंबर. पण बरेचसे मान्यवर नेते म्हणजे याच्यासाठी म्हणजे शपथविधीसाठी सरकारच्या पंतप्रधान येऊ शकतात, गृहमंत्री येऊ शकतात, इतर मान्यवर वेगवेगळ्या राज्यामधले मुख्यमंत्री वगैरे वगैरे येण्याची शक्यता दाट आहे. तर त्यामुळे लक्षात ठेवा, पहिला तर खाते वाटपाबद्दल पेच होता, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री या पदासाठी जे आहे, मुख्यमंत्री या पदासाठी जे आहे पेच होता, तुम्हाला माहीत असेल, बरोबर. आता तो पेच थोडा थोडा निवळला, त्याच्यानंतर खाते वाटप जे आहे याबद्दल जे आहे पेच सुरू झाला आणि शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की त्यांनी सांगितलं की आता ते त्यांनी जे काम केलं मागच्या 2.5 वर्षामध्ये त्याच्याबद्दल ते समाधानी आहेत. आणि थोडक्यात त्यांनी त्याच वेळेस जे आहे एक सूचित असे केलेलं होतं की पुढील मुख्यमंत्री असं वाटलं लागलं की त्यांनी त्याच्यावरचा दावा सोडला की काय, म्हणजे मुख्यमंत्री पदावरचा, क्लिअर. आणि त्याच्यामधनं खाते वाटप इथपर्यंत आता गाडी येऊन याला झालेली आहे, म्हणजे थांबलेली आहे. आता हे झालं की एकंदरीत सांगितलं आहे मी तुम्हाला की आतापर्यंत महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सरकार जितकं लवकर स्थापन होईल ना तेवढा आपल्याला फायदा आहे. त्यामुळे सरकाराची स्थापना ही अत्यंत महत्त्वाची आहे, याशिवाय वितरण होणार नाही. त्यामुळे जितकं लवकर सरकार स्थापन, खरं तर 26 तारखेला सरकार स्थापन होणं गरजेचं होतं नोव्हेंबरच्या, पण त्याच्यामध्ये जे काही वेळ आहे खूप वेळ गेलेला आहे आणि आता लवकर जरा स्पीडनं होईल अशा प्रकारे आपण अपेक्षा करूयात. नेहमीप्रमाणे तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी घेत असतो शेवटला. आता बघा काही प्रश्न आहेत, तुम्ही प्रश्न विचारा मला कमेंट बॉक्समध्ये, मगच मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो. बघा आता हा प्रश्न विचारला की 15 ऑक्टोबर झालाय त्यांना फॉर्म भरून, 15 ऑक्टोबरला फॉर्म झालाय, त्यांचा अप्रूव्हल पण झाला असं त्यांचं म्हणणं आहे. पैसे आले नाही, कधी येणार? एक लक्षात ठेवा, ज्यांचा 15 ऑक्टोबर बरोबर किंवा 15 ऑक्टोबरच्या आसपास, क्लिअर, 15 ऑक्टोबरच्या म्हणजे कारण की 15 ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, तुम्हाला माहीत असायला पाहिजे, शेवटची तारीख होती 15 ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, लक्षात ठेवा, शेवटची तारीख होती. आणि या शेवटच्या तारखेला काय झालं होतं की वितरण स्थगित झालं होतं, आचारसंहिता चालू झाली होती. त्यामुळे 15 ऑक्टोबरपासून ज्यांचे फॉर्म मंजूर झाले किंवा जवळ आसपास झाले तर त्यांना आतापर्यंत पैसे जे आहेत तर पैसे आलेले नाही, हे लक्षात ठेवा. मग यांना पैसे येणार का? तर येणार, कारण आचारसंहितेमुळे त्यांचे फॉर्म जे आहे ते फॉर्म त्यांचं चेक केलं नाही, संपूर्ण प्रक्रिया बंद होती. पण आता इथून पुढे ज्यावेळेस वितरण सुरू होईल तर त्यावेळेस या ज्या ज्या लोकांनी 15 ऑक्टोबरच्या जवळ आसपास फॉर्म भरलेला आहे तर त्यांचा फॉर्म जे आहे मंजूर होईल, काळजी करू नका. आणि सोबत लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही DBT पण करून घ्यायची आहे आणि DBT active enable दिसली पाहिजे. इनॅबल ते कसं चेक करायचं त्याबद्दल पण मी व्हिडिओ याच चॅनलवर टाकतो, काळजी करू नका. महत्त्वाचं म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही याच्या अगोदर तुमच्याकडे कुठलंच खातं नसेल तर तुम्ही पोस्ट बँकेमध्ये जर लवकर खातं खोललं पोस्ट बँकेमध्ये तर पटकन DBT होतं, हे लक्षात ठेवा. बऱ्याचशा माता भगिनींनी पैसे आले नाही, मग त्यांनी पर्याय निवडला पोस्ट बँक, तर त्याच्यात त्यांना फायदा पण झाला. दुसरा प्रश्न बघा, माझे DBT link late झाले ज्यामुळे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले आणि बघा दाखवत आहे माझा फॉर्म जो आहे अप्रूव्ह झाला होता आणि DBT link आहे, मग मला सगळे हप्ते भेटतील का, अशा प्रकारचा यांचा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा, जर तुमचं DBT late झालं असेल, एक लक्षात ठेवा, DBT late झाला असेल आणि तुमचा फॉर्म जो आहे फक्त मंजूर झाला आहे, बरोबर, फॉर्म मंजूर झाला आहे, तर शासन तुम्हाला, सरकार तुम्हाला, सरकारने पैसे पाठवले, पण तुमची DBT समजा तुमचे पैसे आले उदाहरणासाठी बँकेमध्ये, एक उदाहरणासाठी सांगतोय 5 तारखेला आणि तुम्ही DBT केलं 7 तारखेला, तर ते पैसे कॅन्सल होतात, ते ट्रान्झॅक्शन काय होतं, कॅन्सल होतंय. यांचं इथं पण बघा कॅन्सल दाखवलेलं आहे, म्हणजेच DBT link late झाल्यामुळे, त्यामुळे जर कुणाचे पैसे कॅन्सल झालेले दिसत असेल, ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेले दिसत असेल तर लक्षात ठेवा त्यांना पैसे मिळतील, पण मात्र तुमचे कॅन्सल झालेले पैसे जे आहे वितरण ज्यावेळेस सुरू होईल ना वितरण, तर त्याच वेळेस मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यांचे ज्यांचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले आहे त्यांना त्यांचे पैसे भेटतील वापस, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका घ्यायची गरज नाही.
राहिला मुद्दा की हे कशामुळे होत आहे, तर DBT तुमची उशिरा होत आहे किंवा DBT होतच नाही किंवा DBT केलेलीच नसती, अशा वेळेस अशा प्रकारचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे ट्रान्झॅक्शन कॅन्सल होतात, म्हणजे व्यवहार बँकेने जरी पैसे पाठवले, सॉरी सरकारने, तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत. लक्षात हे घेण्याची बाब आहे, लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये मी खूप तुम्हाला चांगल्या चांगल्या बाबी बोललो बरं का. म्हणजे मी पहिलं तर सांगितलं तुम्हाला की सरकार जे आहे याचं खाते वाटपाचा जो पेच आहे तो जवळपास सुटत आलेला आहे. ते दिल्लीमध्ये जी बैठक झाली तर ती पण आपल्यासाठी महत्त्वाची असते, कारण लवकरात लवकर लाडक्या बहीण योजनेचे जे आहे वितरण सुरू होईल. तुमचे प्रश्न पण घेतले, तुम्ही जेवढे प्रश्न विचाराल ना तेवढ्या प्रश्नांचे उत्तरे जे आहे मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा प्रश्न विचारा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करा, कारण व्हिडिओ आपले अत्यंत महत्त्वाचे, कामाचे आणि अगदी खात्रीलायक तुम्हाला माहिती देतो मी. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात, नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूयात. धन्यवाद.